झनक झनक झन झंकारित हा
अखिल जगती भुलवी आहा हा.
रसिक मनांच्या तारा, गीत कहाण्या हित गुजेही
सांगे अभिनव तारा.
Eprasaran internet radio, Eprasaran internet radio.
नमस्कार नमस्कार मंडळी. E-Prasaran इंटरनेट रेडिओ अँड टेलिव्हिजनच्या गप्पा गोष्टी कार्यक्रमात आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मंडळी, आज या एपिसोडमध्ये आपल्यासाठी एक सरप्राईज आहे बरं का. म्हणजे आपण मुलाखत घेणार आहोत एका अभिनेत्रीची, जिला तुम्ही गेले 10-15 वर्ष छोट्या पडद्यावर मोठ्या पडद्यावर पाहत आहात. मराठी मालिकांमध्ये, हिंदी मालिकांमध्ये ती तुमच्यासमोर आलेलीच आहे. आता मालिकांची नावं सांगायची म्हणजे 10-15 वर्षापूर्वीच्या मालिका मला सांगाव्या लागतील तिथपासून आजपर्यंत. Vahinisaheb, कस्तुरी, घर तुझं माझं श्रीमंतांचं आणि Devayani अशा मालिकांमधून सुरुवात करून नंतर मग हिंदी मालिकांमध्ये तिने कामं केलेली आहेत. म्हणजे लाडो किंवा दिल से दिया वचन अशा मालिकांमधून आली. तारा फ्रॉम सातारामध्ये तुमच्यासमोर आली. आता रिसेंट मालिका सांगायच्या म्हणजे तुम्हाला त्या भूमिका आठवतील बरं का. Fulala Sugandh Maticha मधली जरा गर्विष्ठ आणि उद्धट अशी लिली, आणि आता 2023 आणि 24 मध्ये सुरू असलेली Rama Raghav ही मालिका, त्यात रमाची सावत्र आई पण सर्व गुण संपन्न असलेली अशी पवित्रा, किंवा आता Barsaten ही जी सोनीवर गाजली मालिका त्यामधली सुद्धा हिरोईनची आई, अशा विविध भूमिका सई रानडेने केलेल्या आहेत. हा, आता सरप्राईज काय ते तुम्हाला सांगितलं नाही ना मी. सरप्राईज असं आहे की सई रानडे ह्या त्यांच्या सासूबाईंबरोबर इथं आलेल्या आहेत. का बरं? कारण मुलाखत घेणार आहेत त्यांच्या सासूबाईच. मग त्या सासूबाई कोण आहेत तुम्ही विचाराल, ते तुम्हाला कळेलच. हेच तर सरप्राईज आहे ना. <laughs> आता सई रानडे साने येत आहेत त्यांच्या सासूबाईंबरोबर. मी जाते स्वागताला, गेस्ट आहेत ना त्या.
नमस्कार. सो तुम्हाला कळलेलंच आहे की मी आलेले आहे आणि माझ्याबरोबर माझ्या सासूबाई म्हणजेच आपल्या E-Prasaranच्या तुमच्या निवेदिका मेघना साने आहेत. आणि आता हा बॉम्ब फुटलेलाच आहे, तर तुम्हाला माहिती आहे की या माझ्या सासूबाई आहेत आणि मी त्यांची सून आहे. त्यामुळे आपण असं खूप फॉर्मल काही ठेवायला नको आणि आपण आता आपला हा जो गप्पांचा कार्यक्रम आहे तो सुरू करूया.
<laughs> सई, बघ, मला तुझ्या पहिल्या मालिकेपासून मालिका तर माहिती आहेत, पण असं विचारावंसं वाटतं की आता जेव्हा तू आमच्याकडे सून म्हणून आलीस ना, तेव्हा 2007 पासून तुझी मालिका सुरूच होती, ती आम्ही पाहत होतो आणि ती Vahinisaheb मालिका अतिशय गाजली, त्यातला तुझी भूमिका गाजली. पण पहिली मालिका तुला मिळाली कशी?
मी ॲक्च्युली खूप लहानपणापासून डान्समध्ये करिअर करायचं असं ठरवलं होतं आणि माझा सगळा प्रयत्न आणि माझ्या आई-वडिलांचे सुद्धा प्रयत्नच म्हणायचे, कारण का डान्सच्या क्लासला वगैरे घातलं होतं. मी अश्विनी एकबोटेंकडे भरतनाट्यम शिकायचे. सो माझा प्रयत्न सगळा त्या साईडनी चालायचा. क्लासला जाणं, आमचे एक एक परीक्षा क्लासच्या वगैरे हे सगळं चालू होतं. पण मी कॉलेजमध्ये वगैरे आल्यानंतर मला स्ट्राईक झालं की आपल्याला डान्समध्ये इंटरेस्ट राहिलेला नाहीये आणि तो इंटरेस्ट बऱ्यापैकी आता ॲक्टिंग साईडला शिफ्ट झालाय. सो मग मी माझे ॲक्टिंगचे छोटे छोटे कोर्सेस किंवा क्लासेस असं करत करत मी सत्यदेव दुबेंचं वर्कशॉप केलं होतं आणि ते केल्यानंतर मला स्ट्राईक झालं की मला ॲक्च्युलीच ह्यात इंटरेस्ट आहे आणि थोड्या बहुत प्रमाणात गती आहे असं तेव्हा वाटलं होतं.
अरे वा.
मग असं करता करता मी ऑडिशन द्यायला सुरुवात केली. सुरुवातीला ऑब्व्हियसली काहीच होत नव्हतं आणि मग असं वाटायला लागलं की आपल्याला काहीच जमत नाहीये, त्यामुळे आपण आता जाऊ दे, काय करायचं वगैरे असं. पण हे करता करता एकीकडे मे बी मी थोडी थोडी ग्रूम होत होते, त्यामुळे मटका लागला का काय लक फॅक्टर होता मला माहिती नाही. मला 2006 साली नोव्हेंबरमध्ये पहिली मालिका Vahinisaheb मिळाली आणि Vahinisaheb मध्ये मी जानकीच्या भूमिकेत आले, वॅम्प करत होते.
<laughs> अगं पण त्यावेळी तू पुण्याला राहत होतीस आणि शूटिंग मात्र होतं मुंबईमध्ये, मग हे स्ट्रगल कसं काय करू शकलात तुम्ही?
ॲक्च्युली स्ट्रगल हा फक्त इंडस्ट्रीचा नाही, तर माझा पार पुण्यातून मुंबईला येण्यापासून सुरुवात झाली. आणि म्हणजे ही खरंच मुंबई बाहेर राहणाऱ्या लोकांसाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण का कधीच मुंबई पाहिलेली नसते आणि इतर कुठल्याही शहरांपेक्षा मुंबईचा आवाका, मुंबईच्या कामाचा आवाका हा सुद्धा वेगळा आहे. त्यामुळे पहिल्यांदा मुंबईत गेल्यानंतर राहायचं कुठे, तिथून ट्रान्सपोर्ट कसं करायचं, कारण का मुंबईमध्ये ट्रेन, लोकल, रस्ते म्हणजे आपलं वाहतूक, रस्त्याची वाहतूक प्लस फेरीनी सुद्धा लोक ट्रॅव्हल करतात. आणि आम्हा पुण्यातल्या राहिलेल्या लोकांना टू व्हीलरच्या व्यतिरिक्त फार ट्रॅव्हल करायची सवय नसल्यामुळे ते काही माहीत नव्हतं कुठले डिस्टन्सेस काय, कुठलं स्टेशन कुठे कशाच्या मागे. त्यामुळे इंडस्ट्रीतले कॉन्टॅक्ट्स कसे काय, कोण कुठले लोक, कुठले डिरेक्टर, कुठली लोक, हे सगळं शोधण्याच्या व्यतिरिक्त तिथे जाऊन आपण सुरुवात कशी करायची हा पण एक स्ट्रगल होता. पण मुंबईत सुरुवातीला आल्या आल्या माझ्या बाबांच्या एका मामांकडे आम्ही राहिलो, जे ठाण्यातच राहायचे आणि जे आमच्या ठाण्याच्याच घराच्या जवळच आहे. त्यामुळे तिथे राहत असतानाच माझं कामाला अपडाऊन आणि असं सगळं सुरुवात झाली होती. तर हळूहळू एक एक एक्सप्लोअर करत करत फायनली थोडीशी तयारी दाखवली आणि बऱ्यापैकी मुंबई साईडला मी शिफ्ट झाले. मी पेईंग गेस्ट म्हणून राहत होते एका ठिकाणी. असं करत करत मी सुरुवात केली. पण थोडं अवघड गेलं, पण तोही स्ट्रगल मला खूप लक्षात आहे आणि मला तो खूप आवडतं. म्हणजे मला ते खूप माझ्या अगदी मनाच्या जवळ आहे.
<laughs> म्हणजे त्यावेळी जी तू हिंमत दाखवलीस की नाही कुठल्याही परिस्थितीत मी हे शूटिंग करणार, हां, अशा पद्धतीने राहीन, अपडाऊन करीन, कसं जाईन पुण्याला, पुण्याहून परत येईन मुंबईला, हे सगळं सहन करावं लागतं तेव्हा एक आर्टिस्ट उभी राहते. आणि मग त्यानंतर 2009 मध्ये जेव्हा लग्न झालं तर तेव्हा मला वाटतं ही मालिका संपत आली होती आणि तुला चित्रपट मिळाला होता कुठला तरी, त्या शूटिंगसाठी तू बाहेर गेली होतीस, शिमला का कुलू मनाली कुठेतरी. पण अशा पद्धतीने तुझ्या त्या मालिका अनेक मिळत गेल्या. पण मग या मराठी मालिका किती झाल्यानंतर हिंदी मालिका मिळाली तुला?
मी 2010 साली माझ्या 5 सिरियल मराठी करून झाल्या होत्या. 3-4 चित्रपटही झाले होते. एक लज्जतदार नावाचा पाककला कार्यक्रम होता ज्याच्यामध्ये मी अँकरिंग करायचे, तर तोही करून झाला होता.
हो.
आणि असं करता करता मी एकीकडे हिंदीच्या ऑडिशन द्यायला सुरुवात केली होती. आणि तेव्हा तर हिंदी म्हणजे बोलायची वेळच यायची नाही, कारण मराठीमध्ये काम करत असताना आपली भाषाही मातृ भाषा मराठी असल्यामुळे मराठीतच बोलायची वेळ येते. त्यामुळे हिंदीच्या ऑडिशन देत होते, पण ऑब्व्हियसली काही घडत नव्हतं. असंच कुठेतरी ऑडिशन दिली, ते क्लिक झालं आणि मला 2010 साली पहिली सिरियल हिंदीतली दिल से दिया वचन मिळाली.
खूप छान अशी भूमिका होती दिल से दिया वचन मधली. पण एक थोडंसं मागे जाऊन मी म्हणते कुकरी शो बद्दल <laughs> बोलते की कुकरी शो मध्ये तशी तुम्ही निवेदिका म्हणून असता ना, मग त्याच्यामध्ये तुला कसं काय सिलेक्ट केलं होतं?
हो. मी जेव्हा लज्जतदार कुकरी शोचं काम करायचे तेव्हा मला मी बीइंग अन अँकर मला तो पदार्थ कसा बनवायचा आहे, त्याच्यात आपण काय काय घालणार आहोत, किंवा तुम्ही हा पदार्थ कधी शिकलात, ह्याच्यात तुम्ही अजून काय वेगळं नाविन्य आणलं, हे सगळे प्रश्न विचारायचे असायचे. त्यामुळे ह्याच्यासाठी मला स्वयंपाक येण्याची गरज नव्हती आणि तो स्वयंपाक मला तेव्हा एनिवेज येत नव्हता.
<laughs>
पण हे सगळं बघून मला असं तेव्हा स्ट्राईक व्हायचं की बायका खरंच खूप कष्ट घेऊन हे शिकतात, त्यांना करायची आवड असते. त्यामुळे ते सगळं बघून मला खूप छान वाटायचं. आणि त्या कार्यक्रमाचा सगळ्यात आमचा सगळ्यांचाच म्हणजे आमच्या अख्ख्या युनिटचा आवडता भाग म्हणजे तो पदार्थ झाल्यानंतर आम्ही दाखवल्यानंतर आम्ही सगळे येऊन त्याच्यात जाऊन ते चव बघायचो. त्यामुळे आम्ही ह्या कार्यक्रमानिमित्त आम्ही खूप काय काय वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ ट्राय करून पाहिले.
आणि आम्ही स्क्रीनवर फक्त एवढंच पाहिलं की सई खूप छान छान पदार्थ त्या बाईबरोबर बनवतेय, सांगतेय, हे असं करा तसं करा हे. त्यामुळे मी सून म्हणून लगेच पसंत करून टाकली तिला, कारण एवढे पदार्थ येणारे, किती छान ना माझी सून.
<laughs> नंतर मला कळलं की ते शूटिंगमधले ते बनवतात ते वेगळं, हिचं स्क्रिप्ट वेगळं असतं, ती निवेदिका असते. तर हां, आपण त्या हिंदी मालिकेपर्यंत आलो होतो. म्हणजे सहसा मराठी मुलींना लगेच हिंदी मालिका मिळत नाही, इतक्या लवकर तर नाहीच नाही. आणि बऱ्याच मुली मग मराठीतच काम करत राहतात, सोडतात काम, नंतर मग त्या नाहीशा होतात वगैरे. तर हिंदीमध्ये एकच मालिका मिळाली असं नाही, त्यानंतरही तुला हिंदी मालिका मिळाल्या, सोनीवरती तू झळकलीस, कलर्सवर झळकलीस, तर मग हे कसं काय झालं?
मला याआधी एक सांगावंसं वाटेल की आपण कुठल्या मीडियममध्ये काम करायचं हा ॲक्च्युली ज्याचा त्याचा प्रश्न आहे. त्यामुळे जे लोक आजपर्यंत सातत्याने मराठीमध्ये काम करतायत ते काही कमी करतायत किंवा चुकीचं करतायत किंवा त्यांनी त्यांची प्रगती केली नाही असं मला अजिबात वाटत नाही.
असं
हा ज्याचा त्याचा चॉईसचा प्रश्न आहे. मला मराठी करता करता मला हिंदी सुद्धा एक्सप्लोअर करायचं होतं, कारण मला असं झालं की नुसती भाषा नाही बदलत, तो प्रांत बदलतो, त्यांच्या सगळ्या सवयी बदलतात, वागणं बोलणं बदलतं, सगळ्याच गोष्टी बदलतात. तर मला असं झालं की मला तेही एक्सप्लोअर करून बघायचंय. आणि ती सिरियल करत असताना मला जाणवलं की आपल्याला हे जमतंय, आपण यात अजून प्रयत्न केला तर आपल्याला ह्याच्यात टिकताही येईल. त्यामुळे मला असं झालं की आपण हेही करत राहूया आणि मला काम करायची आवड आहे, मग मला भाषा कुठलीही असो मला ते आवडेल. मी एक अभिनेत्री म्हणून माझी जी अभिनयाची भूक आहे ती कुठल्याही मीडियममध्ये मला भागवली गेलेली मला आवडणारच आहे, मला चालणारच आहे. त्यामुळे मी अजूनही हिंदी सिरियल करता करता मला मराठीचं काम आलं तर मी अगदीच म्हणजे त्या बाबतीत welcome असते. त्यामुळे मी त्याला कशालाच मी कमी लेखणार नाही किंवा कशालाच मी जास्त महत्त्व देणार नाही. माझ्यासाठी दोन्ही गोष्टी खूप जवळच्या आहेत.
ते आहे, पण मला काय विचारायचंय की एकतर तू पुण्याची, पुण्याचे लोक असे मराठी बोलतात, ते हिंदीमध्ये पण मग तो मराठी टोन येतो वगैरे असं म्हणतात.
अगदी.
आता पुण्याची ही शुद्ध मराठी बोलणारी ही जी मुलगी आहे <laughs> तिने हिंदीमध्ये परत हिंदी सुद्धा प्रत्येक मालिकेनुसार बदलतं बरं, कधी भोजपुरी असतं, कधी वेगळं असतं, कधी भोपाळचं असतं. आता ह्या सगळ्याची सवय तू कशी करून घेतली?
कारण प्रत्येक मालिकेच्या सुरुवातीला जे आमचं वर्कशॉप घेतलं जातं त्याच्यामध्ये तुमच्या कॅरेक्टरवरती तुमच्यावरती मेहनत घेतली जाते. ते कॅरेक्टर कुठल्या साईडचं आहे, ही स्टोरी कुठल्या साईडला घडते आहे, त्याप्रमाणे त्याच्यावरती ते लोक आपल्यावरती ॲक्च्युली मेहनत घेतात. स्क्रिप्ट रिडिंग्स असतात, तुम्हाला गेटअप करून सुद्धा त्याच्यामध्ये परत तुम्हाला रिडिंग करावं लागतं. कारण का आत्ता मी फ्रॉक घालून बसलेली असताना मी वेगळ्या भाषेत बोलते, पण मी जेव्हा गुजराती साडी नेसून येते तेव्हा मग माझ्या बोलण्यामध्ये थोडंसं वेगळं येणं अपेक्षित आहे. आणि ते ॲक्च्युली कॉस्ट्युम घातल्यानंतर आपसूक तुमच्यात येतं, म्हणजे तुम्हाला वेगळा एफर्ट करावा लागत नाही. त्यामुळे ही सगळी प्री मेहनत जी असते ती आधी केली जाते. आणि बाकी मी म्हणलं तसं आपल्या इकडे प्रत्येक प्रांताप्रमाणे भाषा बदलत जाते. म्हणजे हिंदीतच नाही, मराठीमध्ये सुद्धा प्रत्येक प्रांताप्रमाणे भाषा बदलली जाते.
हो ना. हो.
त्यामुळे त्या त्या ठिकाणचं आपल्याला ते उचलून केलंच पाहिजे. तर मला उलट हे खूप छान वाटतं की आपण नॉर्मल हिंदी बोलतो ते त्याच्यामध्ये आपण मुझे अच्छा लगता है असं म्हणतो. हरियाणवीमध्ये वेगळ्या भाषेत बोलतात, ते लोक हैला से म्हणतात. तो प्रत्येक गोष्टीचा त्यांचा प्रकार बदलत जातो. सो ही अशी मेहनत घ्यायला मला खूप आवडते, कारण का तुम्ही त्या निमित्ताने ग्रो पण होत जाता. सो हे मला आवडतं.
छान छान. म्हणजे खूप मेहनतीने आपली भूमिका उभी करावी लागते. सई, तुम्ही जेव्हा डेली सोप करत असता, आता आम्ही प्रेक्षक डेली सोप म्हणजे रोज बघतो, आज पण मालिका आहे, उद्या काय झालं, परवा काय झालं, पण तुम्हाला ते रोज शूटिंग करावं लागतं आणि काही वेळा अशी आपत्ती येते, म्हणजे आता मुंबईत फ्लडच आला आहे किंवा संपच झाला आहे, मग सगळंच बंद पडलं आहे, अशा बऱ्याच वेळा मी ऐकलं काही ना काही झालंय.
हो. हो.
मग त्यावेळी तुमचं शूटिंग चालूच असतं का? आम्हाला एपिसोड कसा बघायला मिळतो? <chuckles>
ॲक्चुअली असं शूटिंग चालू असताना आजूबाजूला देशात जे काय घडतं ते घडतंच, म्हणजे त्याला आपण काही करू नाही शकत. पण आमचा त्यातल्या त्यात प्रयत्न असतो की काही करून शूटिंग थांबू नये किंवा बाकी ठिकाणी सुट्टी घेणं खूप पटकन शक्य होतं. पण आमच्या फील्डमध्ये एस्पेशली डेली सोपच्या केसमध्ये सुट्टी घेणं इतकं सोपं होत नसल्यामुळे आम्हाला स्वतःला हजर ठेवावं लागतं. आणि दुसरं म्हणजे महिन्यातले 26 दिवस, म्हणजे मंडे टू सॅटर्डे जर असेल तर 26 दिवस, नाहीतर मग बाकीचे 22 दिवस जर एपिसोड तुम्हाला दिसावा असं जर अपेक्षित आहे तर त्या केसमध्ये आम्हाला त्याप्रमाणे सतत शूटिंग करून ते फुटेज रेडी करून एपिसोड तयार करणं हे आमची कामाची गरज आहे.
बरोबर.
सो त्याप्रमाणे स्वतःला अवेलेबल ठेवावं लागतं आणि ती रिस्पॉन्सिबिलिटी बीइंग अन ॲक्ट्रेस आणि आमच्या अख्ख्याच क्रूची असते. त्यामुळे ह्याच्यात कोणीही असं म्हणजे हे म्हणत नाही. आता जर आपत्तीजनकच असेल आणि आपल्या जीवाचीच आपल्याला जर म्हणजे एका पॉईंट नंतर भीती वाटत असेल तर आपल्याला घराबाहेर पडणं सुद्धा शक्य होत नाही. किंवा आता जेव्हा कोविडसारखी केस येते की जिथे सोशल डिस्टन्सिंगची गरज आहे, अशा केसमध्ये ऑब्व्हियसली लोकही समजून घेतात, त्यामुळे मग ते तसं समजून घेतलं जातं.
हो.
पण मला आठवतंय जेव्हा बॉम्बस्फोट झाले होते आणि सगळं एकदम खळबळ उडाली होती, सगळ्या लोकलमध्ये जेव्हा बॉम्ब फुटले होते तेव्हा आम्ही शेवटपर्यंत शूटिंग करत होतो आणि आम्हाला माहिती होतं की पॅकअप झाल्यानंतर घरी जाताना खूप ट्रॅफिक असणार आहे, खूप प्रॉब्लेमही होणार आहे आणि आपण एस्पेशली TV बघत नाही आहोत, आपण कामावरती आहोत आणि आपल्याला न्यूज अशा जस्ट उडती उडती खबर कुठून तरी कळतेय की ए अंधेरीलाही बॉम्ब फुटला, ए बोरिवलीलाही फुटला, ए ह्या साईडला सुद्धा, ए साऊथ साईडला तर खूपच धमाका झाला. तर तेव्हा एक्झॅक्टली कळत नाही की आपण घरी कसे जाणार आहोत किंवा आपण घरी जाईपर्यंत अजून काय काय होणार आहे. पण आम्ही एकमेकांना सपोर्ट करत करत एकदाचं शूटिंग संपवतो. एक ठराविक फुटेज आज काढायचं असं ठरवलेलं असतं आणि ते संपल्यानंतर आम्ही एकमेकांच्याच हेल्पनी, मी तुला इथपर्यंत सोडते, तू मला इथपासून इथपर्यंत सोड, तिथून मला माझा नवरा, माझी बहीण मला पिकअप करायला येईल, हे ठरलेलं असतं. त्यामुळे जशी आपली घरी फॅमिली असते तशीच तिथे सुद्धा आमची ती काइंड ऑफ फॅमिली झालेली असते असं मी म्हणेन, कारण का आम्ही 12-12, 13-13 तास एकमेकांबरोबर असतो. त्यामुळे ते बॉन्डिंग क्रिएट झालेलं असल्यामुळे एक प्रकारची रिस्पॉन्सिबिलिटी सुद्धा आमची एकमेकांवरती असते. त्यामुळे त्यातून आम्ही ती गरज ओळखून तसे वागतो.
हो, हो, हो. फॅमिली झाली आहे खरोखरीच मला ते वाटतं, कारण की तुम्ही एकमेकांकडे समारंभांना सगळे जाता, की आता कोणाच्या घरी गौरी बसल्या आहेत तर तू तुझ्या मैत्रिणीकडे मदत करायला जातेस, तुझ्या वाढदिवसाला Rama Raghav ची सगळी टीम येते, म्हणजे हे सगळं बॉन्डिंग असल्याशिवाय होत नाही ना.
हो. हो.
तर हे असल्यामुळेच एकमेकांना सहकार्य करत ही लोकं पुढे जातात. आता तू इतक्या मालिका केलेल्या आहेस, काय 25 एक झाले असतील, तर या मालिकांमधली तुझी आवडलेली भूमिका कुठली, की येस दिग्दर्शकांनी यात मला इतकं छान दिलेलं आहे, उभं केलं आहे, मला ही भूमिका करायला खूप आवडली अशी?
हां. हा प्रश्न ॲक्चुअली म्हणजे तुम्हाला जर विचारलं की तुमच्या 2 मुलांपैकी तुमचं आवडतं मूल कुठलं, तर तुम्हाला उत्तर देणं अवघड जाईल, तसं आहे हे. पण काही भूमिका असतात ज्या आपल्याला खूप काहीतरी वेगळं देऊन जातात किंवा शिकवून जातात. पहिलं काम Vahinisaheb असल्यामुळे ते तर अगदीच म्हणजे क्लोज टू my heart आहे, त्याची जागा कुठलीच दुसरी भूमिका घेऊ शकत नाही. पण त्यानंतर मी प्रत्येक भूमिकेतून काही ना काहीतरी शिकत गेले. कदाचित एखादी भूमिका अशी असेल की ज्यात मला फारसं काही करायला नाही मिळालं, पण त्यामध्ये मला मे बी त्या सेटवरती कसं वागायचं असतं, इतर लोकांबरोबर कसं राहायचं असतं, आपण दिवसभर शूटिंग करायचं आहे तर स्वतःला आपलं मानसिक स्वास्थ्य कसं मेंटेन करायचं असतं, आपले सिनियर्स कसे वागतात, ते कसे बोलतात, ते कसे चार गोष्टी त्यांच्या वर्षानुवर्ष कामाच्या सातत्यातून करत आलेले आहेत, या गोष्टी शिकायला मिळतात. त्यामुळे प्रत्येक काम मी म्हणलं तसं काहीतरी वेगळं शिकवून जातं.
हां.
मला माझी सगळ्या भूमिका खूप आवडतात, पण अगदी असं वेगळेपण सांगायचं गेलं तर मला Devayani मधली वत्सला खूप आवडते, कारण का ती एकदम कोल्हापुरी भाषेत बोलणारी आणि व्हेरी लो कॉन्फिडंट, म्हणजे कोणी काही प्रश्न विचारला तर नजर उचलून सुद्धा ती बघणार नाही, सतत पदर डोक्यावर घेऊन अशी खाली नजर ठेवून आणि म्हणजे आता बोलू की नको का रडतेही, अशीच ती वत्सला होती.
हो. बरं.
त्यामुळे ते करताना मला त्यात खूप काय काय वेगवेगळं करता आलं. ॲट the same time मी आत्ता Barsaten सिरियल केली सोनी टीव्हीवरती, तर त्याच्यामध्ये मी एक डेंटिस्ट दाखवले होते आणि मी हिरोईनची फॉस्टर पेरेंट असते. मी आणि माझ्या नवऱ्यानी त्या हिरोईनला दत्तक घेतलेलं असतं. तर हे एका ठराविक एपिसोड नंतर लोकांना कळणार होतं की मी तिची खरी आई नाहीये, आम्ही तिला दत्तक घेतलंय. पण त्या सिरियलचा ग्राफ टोटल इतका छान झाला की लोकांनी आजकाल इंस्टाग्रामवरती किंवा सोशल मीडियावरती लोक कमेंट करून सांगू शकतात. त्यामुळे लोकांनी सांगितलं की आम्हाला ॲक्च्युली तू जरी फॉस्टर पेरेंट असलीस तरी तुमचं बॉन्डिंग आणि तुमच्यातलं जे सीन्स दाखवले होते त्याच्यामुळे तूच तिची खरी आई आहेस असं वाटलं.
हो.
आणि ते करताना मला ॲक्च्युली खूप छान मज्जाही आली, कारण का टिपिकल एक सगळा हिंदी माहोल आणि एकदम सगळं छान. त्यामुळे मला हे काम करताना तर जास्त मजा आली.
नाही.
बाकी मी लाडो सिरियलमधली मी मीरा नावाचं कॅरेक्टर केलं होतं.
हां.
लाडो सिरियलचा माहोलच सगळा हरियाणवी बॅकग्राऊंडचा होता. हरियाणवी हे कल्चर इतकं वेगळं आहे की म्हणजे ती भाषा आपल्या नॉर्मल हिंदीपेक्षाही खूप वेगळी आहे. म्हणजे असं म्हणलं जातं की ती खूप खडी भाषा आहे, खडी लँग्वेज आहे. म्हणजे ते लोक हिंदी बोलत असतील तर ते आपल्याला ओरडतायत किंवा कदाचित शिव्या घालतायत की काय असं वाटतं. इतके त्यांचे शब्दही वेगळे आहेत आणि ती अशी ऐकताना थोडीशी हार्श साऊंड होते.
हं.
पण ह्या अशा बॅकग्राऊंडच्या सिरियलमध्ये माझं कॅरेक्टर नॉर्मल हिंदी बोलणारं होतं. पण आपण नॉर्मल हिंदी बोलतो म्हणजे आपलं काम सोपं झालं असं नाहीये, कारण का बाकीचे सगळे ऍक्टर्स हे हरियाणवी भाषेत बोलणारे होते. त्यामुळे ते लोक जेव्हा त्यांची वाक्य घ्यायचे तेव्हा मला खूप लक्ष देऊन ऐकायला लागायचं आणि आपल्याला सुरुवातीला काहीच येत नसतं. पण एका पॉईंट नंतर मला ते कळायला लागलं की अच्छा, ह्यांनी हे हे वाक्य घेतलं. कारण का जसं आम्ही लिहिलेलं असतं तसंच्या तसंच बोलतो असंही नाही. म्हणजे आता एखादं वाक्य असेल की मला समजलं, त्याच्याऐवजी समज मी घेतलं मला कळलं, तर हे दुसऱ्या भाषेतल्या माणसाला कळणार नाही ना. त्यांनी वाक्य पाठ केले त्याप्रमाणे ते मला समजलं लिहिलं होतं. तर असं माझं हरियाणवी भाषेच्या बाबतीत व्हायचं सुरुवातीला.
अच्छा.
पण मी खूप लक्ष देऊन देऊन ऐकायचे, त्यांच्याशी गप्पा मारताना सांगायचे की मला हे हे अर्थ सांगा, मला काही गोष्टी शिकवा.
<chuckles>
ते करता करता मला मज्जा आली. त्यामुळे मला लाडोचं कामही माझं खूप आवडतं.
हो ना. हां. आम्हाला मात्र बरसातेमधली तुझी भूमिका अत्यंत आवडली. कारण ती तशी खूप प्रेमळ आई दाखवलेली आहे. प्रसंगी कठोर पण वागते. जेव्हा तिला वाटतं की आपल्या मुलीवर अन्याय होतोय तर मग ती बरोबर तिच्या पाठीशी उभी राहते आणि कोण समोर असेल त्याला पण सुनावते. तो नवरा जर काय भांडखोर असेल तर त्या नवऱ्याला तिच्या सुनावते. अशी म्हणजे एक खूप छान अशी कॅरेक्टर दाखवली होती. आणि त्या बरसातेमध्ये म्हणजे सोनीवरती तू काम करतेस म्हटल्यावर आम्हालाही अभिमानास्पद होतं की अरे वा, सोनीच्या इतक्या गाजलेल्या मालिकेत ही आहे आणि ती 4 प्रमुख भूमिकांमधली ही भूमिका होती. तर सई, अशा खूप छान छान भूमिका तुला मिळतच राहतील आणि यापुढे तुझी प्रगती होतच राहील. आता तू काय ठरवलंयस, म्हणजे आता मराठीत हिंदीत जी भूमिका मिळेल तशी करायची? कारण मी तुला असं विचारणार होते की एक तर तू निगेटिव्ह भूमिका करत होती सुरुवातीला, नंतर मग तुला पॉझिटिव्ह सुद्धा मिळाल्या, पण मग हे ट्रान्सफर होताना काही त्रास झाला का, की तुला पाहिजे, तू ठरवलं होतं का मला पॉझिटिव्ह हवीच आहे भूमिका म्हणून?
नाही, माझं असं काहीच नाहीये. कारण का मला लोक म्हणतात की मी चेहऱ्यावरून खूप पॉझिटिव्ह चेहऱ्याची दिसते, पण मी सुरुवातच करिअरची निगेटिव्ह कॅरेक्टरनी केली.
हो.
मी Vahinisaheb केल्यानंतर मी लगेचच कुलवधू सिरियल केली, त्यात पण मी निगेटिव्ह होते. सो मी सलग 2 वॅम्प केल्या. मला असं कुठेच हे नव्हतं की अरे आपण पॉझिटिव्ह काम केलं की आपण लोकांना आवडतो, आपण निगेटिव्ह काम केलं की लोकांना आपण नाही आवडत.
निगेटिव्ह कामाचं जे असतं, निगेटिव्ह जी वॅम्प असते, तिचं काम नाही आवडलं ही आमच्या कामाची पावती असते.
आह.
आणि यावरून मला एक किस्सा सांगावासा वाटेल, तुम्हाला तर माहितीच आहे. मी पुणे टू मुंबई वॉल्वो बसनी ट्रॅव्हल करायचे आणि एकदा असंच शूटिंगला सुट्टी होती तर मी पुण्याला चालले होते. मी बसमध्ये बसले होते आणि गाडी I think लोणावळ्याला थांबली ब्रेकला. तर मी आपली बसले आणि मी बाहेर बघतेय, तर माझ्या शेजारी एक आजी बसल्या होत्या आणि त्या अगदी सुरुवातीपासून माझ्याकडे एकटक बघत होत्या आणि त्या अशा काहीतरी विचार करतायत हे मला कळत होतं. तर मला एव्हाना कळलं होतं की लोक असे साशंक नजरेने बघतायत तेव्हा कदाचित ओळखलेलं आहे आपल्याला, असं होऊ शकतं. तर त्या अशा बघत होत्या बघत होत्या. त्यांनी विचारलं, तू तीच ना ती जानकी, एक नंबरची वाईट आहेस तू, मी अजिबात बघत नाही तुझी सिरियल. तर मी म्हटलं हा ठीक आहे ओके. बघत नाही असं म्हणून त्यांनी तू तुझ्या सासूला त्या चहाच्या कपामध्ये काहीतरी हे घालून दिलंस, तू स्वयंपाकात मीठ घातलंस, तिखट मीठ मिक्स केलंस, तू तिच्या साड्या जाळल्यास, तू तिला कोंडून ठेवलंस, तू जमिनीवरती तेल ओतलंस, असं त्यांनी इतके रेफरन्सेस सांगितले की मला असं झालं की तुम्ही बघत नाही म्हणता पण तुम्ही बघता. सो मला असं झालं की ठीक आहे, ऍक्च्युली त्यांना कॅरेक्टर म्हणून माझं काम असं आवडणार नाही कारण का ती भूमिका निगेटिव्ह व्यक्तीची आहे.
निगेटिव्ह.
पण नंतर मला म्हणल्या की तू अशी वागतेस मला अजिबात आवडत नाही. तर मी म्हणलं हा ठीक आहे वगैरे असं. तर मला नंतर त्यांना असं सांगावं असं वाटलं की म्हणजे ठीक आहे तुम्हाला हे आवडत नाही, I totally understand, पण मी ही माणूस म्हणून वेगळी आहे. पण तेव्हा मी इतकी म्हणजे वयाने लहान होते, मी जस्ट 19 वर्षाची होते. त्या बाई मला खूप बोलत होत्या आणि मी ऐकत होते.
<chuckles>
मला नंतर असं झालं की मी अशीच आहे, मी काय करू, मी वाईट आहे ना, मी अशीच आहे, मी काय करणार, असं मी त्यांना बोलले मजेने. तर त्यांना ते इतकं आवडलं नाही आणि त्यांना राग आला की त्यांनी मला ॲक्च्युली थोबाडीत मारली. आणि मला 2 मिनिटं कळेच ना, मी अशी चक्रावून बघायला लागले आणि पुढचे मागचे लोक सुद्धा असे सीटवरून असे बघायला लागले. तर मला असं झालं की काय झालं आपल्याबरोबर, आणि 2 मिनिटं कळलंच नाही मला. नंतर मग मी त्यांना सांगितलं की हे बघा, ही मी काम करते, ही माझी भूमिकेचं काम आहे. मुळात मी सई म्हणून अशी नाही आहे.
<chuckles>
मी जर सई म्हणून म्हणजे जानकीच्या भूमिकेत असते तर तुम्ही मला मारल्यानंतर तुमच्या वयाचा विचार न करता मी तुम्हाला मारलं असतं, पण मी ती नाहीये. त्यामुळे टीव्हीवरचं वेगळं आणि प्रत्यक्षातलं वेगळं.
<laughs>
सो ते मला असं हा जो प्रसंग आहे हे शिकवून गेलं की लोक ऍक्च्युली खूप इन्व्हॉल्व्ह होतात आणि मग हीच माझ्या कामाची पावती पण होती.
हो. <chuckles> छान. आणि मग तुला जेव्हा पॉझिटिव्ह भूमिका मिळाली तेव्हा तुला परत आनंद झाला असेल ना, की वेगळं करायला मिळालं?
हो, आनंद झाला. पण मला तुम्ही विचाराल तर मला असं वाटतं की आपण एरवी लोकांशी नॉर्मल एक चांगले वागत असतोच. चांगलं करत असताना परत जाऊन चांगलं करणं ह्याच्यात काही नाविन्य आणि वेगळेपण काहीच नाहीये. पण आपण घरात एक नॉर्मल असताना तिकडे जाऊन काहीतरी एक डॅशिंग वागून यायचं, ह्याच्यात एक चॅलेंज आहे आणि यात एक वेगळी मज्जा आहे.
वेगळं करायचं.
कारण का एरवी आपण लोकांशी एक नॉर्मल बिहेव करत असताना कुठेतरी सिरियलच्या सीनमध्ये मी जाऊन कुणाचे तरी पैसेच चोरून येते, कोणाला तरी खूप खडे खडे बोल सुनावून येते, तर हे एरवीच्या केसमध्ये करायची फार वेळ येत नाही. किंवा कुणाला तरी खेचत खेचत घराबाहेर काढतीये किंवा असले काय काय सीन करताना खूप मज्जा येते. म्हणजे हे आपल्या आयुष्यात डेली रुटीनमध्ये कधी घडत नाही. सो मला असलं कधी वेगळं चॅलेंजिंग असतं ते जास्त आवडतं.
हो.
किंवा मी तारा फ्रॉम सातारा सिरियल केली होती, त्याच्यामध्ये चिनू चाची नावाचं माझं कॅरेक्टर होतं.
हां, मस्त.
ती इतकी वेडसर होती की ती तिच्या मनाला येईल ते, तोंडाला येईल ते बोलत असते. त्यामुळे मला ते कॅरेक्टर करताना खूप मज्जा आली होती, कारण का ती वेडा विचारच करत असते. म्हणजे सगळे लोक सरळ सोटपणे बोलत असतील तर चिनूचं काहीतरी वेगळं म्हणणं आहे. त्यामुळे असं मला करताना खूप वेगळं वाटतं. पवित्राची भूमिका आत्ता मी करत होते, अजूनही आहेत चालू, पण पवित्रा साधी सरळ सोजवळ आहे, त्यात काही वेगळेपण नाहीये. असे सगळे लोक असतातच आपल्या आजूबाजूला, पण आपल्या अशा काकू मावशी आत्या बघतच असतो ज्या अशा छान बोलणाऱ्या आहेत. पण ह्या अशा टाईपच्या भूमिका आहेत ह्याच्यासाठी एक वेगळं टेम्परामेंट लागतं आणि करताना मज्जा जास्त येते.
<chuckles> पण मज्जा येते म्हणून काय सई घरामध्ये आमच्या तशी वागत नाही हां, कजाग वगैरे. <chuckles> इथे पण ती गोडच आहे सून. <chuckles> तर आपण अशा खूप गप्पा मारतोय. आज आपल्याला एकत्र शूटिंग करायला मिळालं. तुला आठवतंय यापूर्वी आपण एकत्र शूटिंग केलंय एका चित्रपटाचं?
हो. येस.
हां, पण त्याच्यातनं मजा अशी होती की हिचा आमच्या घरात येणं होणार होतं, लग्नाचा मुहूर्त ठरला होता आणि त्यापूर्वीच आम्ही शूटिंग करत होतो.
हां.
आणि त्यातही मला अशी भूमिका मिळाली की मी एक श्रीमंत बाई असते आणि हिला मागणी घालायला जाते माझ्या मुलासाठी. <chuckles> आणि नंतर तिचा हिरो वेगळा असतो आणि तिचं नंतर लग्न दुसऱ्याच मुलाशी होतं. तर त्या शॉटमध्ये एका मला हिच्यावर अक्षता टाकायला लागल्या आणि दुसऱ्याशीच लग्न लावून द्यावं लागलं. तेव्हा मला असं झालं, अरे काय करतोय आपण हे, <chuckles> थोड्या दिवसांनी आपल्याकडे लग्न होणार आहे.
करेक्ट.
पण ते जसे शॉर्ट्स असतात तसं ते करावं लागतं, सगळं खोटं असतं.
हो.
<chuckles> तर हे असं असतं जीवन अभिनेत्रीचं. तुम्हाला या गप्पा गोष्टी ऐकायला मज्जा आली का? <chuckles> आपल्याला तर खूप मजा आली.
मला तर खूप मजा आली आणि मला हे अगदी परत एकदा सांगावंसं वाटेल की आत्ता तुम्हाला असं बघताना खूप वाटत असेल की आम्ही खूप फॉर्मल गप्पा मारतोय, पण आमचं नातं खूपच खेळीमेळीचं आहे. आणि मला एक गोष्ट अगदी प्रकर्षाने सांगावीशी वाटेल की ह्या माझ्या सासूबाई आहेत, म्हणजे अशा टिपिकल सासूबाई किंवा अहो आई असं ह्यांना मी म्हणत नाही, कारण का काकूंनीच, मी त्यांना काकू म्हणते, पहिल्यापासून मला सांगितलं होतं की तुला जे वाटेल ते तू म्हण.
<chuckles>
सगळ्या जणी त्यांच्या सासूला सासू ॲड्रेस करतात किंवा अहो आई ॲड्रेस करतात, तर तुला जे वाटेल ते तू म्हण. माझी पहिल्यापासून ओळख झाली होती सलीलची आई, म्हणजे आपण बोलताना काकू म्हणतो, तर मला असं झालं की हेच कंटिन्यू करते. आणि मला वाटतं त्यामुळे आमच्यातलं जे पहिल्यापासूनचं नातं आहे ते तेवढंच इंटॅक्ट आहे आणि त्याच्यात कुठल्याही प्रकारचा आर्टिफिशियलनेस नाही आहे. सो I really appreciate की कुठल्याही सासूबाईंनी तिच्या सुनेला मला आई म्हणू नकोस असं सांगितलं तर ते कुणाला तरी असं ऑड वाटेल ऐकून, पण मला हे खूप छान वाटतं आणि हे खूप हेल्दी वाटतं.
हां. आणि मुळात कसं की व्यावसायिक थिएटरला मी काम केलेलं आहे, चित्रपटांमध्ये काम केलं आहे, त्याच्यामुळे हिचं जे काय बाहेर जाणं येणं होतं की कधी 12 वाजता शूटिंगवरनं येणं असतं, कधी सेटवरती जेवणं असतं, कधी घरी आल्यावर किंवा डबा देणं असतं, किंवा जे काय होतं ते मी समजून घेऊ शकत होते. तर त्यामुळे आम्हाला कुठलीच अडचण आली नाही की हिचं जे करिअर होतं त्यासाठी सलीलचाही खूप सपोर्ट होता जसं शूटिंगसाठी, <chuckles> बाबांचाही होता.
हो. नाही, I am seriously very lucky की माझा नवरा सलील तर सपोर्टिव्ह आहेच, पण काकू आणि सलीलचे बाबा दोघंही तेवढेच सपोर्टिव्ह आहेत. कारण का माझं जे क्षेत्र आहे ह्याच्यामध्ये 12-12, 13-13 तास बाहेर राहणं आणि एस्पेशली आमचं फील्ड म्हणलं तर थोडंसं बदनाम आहे किंवा वेगळ्या नजरेने बघितलं जातं. पण ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून माझ्यावर पूर्णपणे निर्मळपणे विश्वास ठेवून त्यांनी कुठल्याही प्रकारचे प्रश्न किंवा आठ्याही पडल्या नाहीत त्यांना. त्यामुळे आजपर्यंत मी आता 16 वर्ष हे करिअर करते आहेच आणि ह्यांनी तेवढाच मला सपोर्ट केलेला आहे आणि तेवढेच ते करत राहतील हे मला माहिती आहे. मला या बाबतीत खरंच खूप छान वाटतं आणि I am seriously lucky.
नाही, खरंच की या क्षेत्रात येण्यासाठी तुझ्या आईबाबांनी तुला खूप सपोर्ट केलं होतं आणि ते सुरुवातीला बरोबर होते आणि मग नंतर त्यांनी आमच्या हाती सोपवलं की आता पुढेही तुझं करिअर चालूच राहिलं.
Yes,
त्यामुळे खूप छान वाटलं आता गप्पा गोष्टी करून आणि आता तुमचा निरोप घेते. नमस्कार. आपण रसिकांचा निरोप घेऊया. धन्यवाद.
thank you so much.